रेखाताई, प्रथमतः आपलं देगलूर नगरीमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
आजची जी बैठक झालेली आहे तर या बैठकीमागची काय पार्श्वभूमी होती एकंदरीत, त्याबद्दल आम्हाला सांगा.
आज देगलूर आणि बिलोली या दोन तालुक्याची येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने महिला काँग्रेसची ही बैठक होती. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पन्नास टक्के महिला आरक्षण आहे आणि त्या अनुषंगाने माझ्या महिला काँग्रेसच्या लोक म्हणजे ज्या प्रतिनिधी आहेत, ज्या पदाधिकारी आहेत, यांना आपल्याला जर न्याय द्यायचा असेल तर आधी सगळं त्यांचं मला आढावा घ्यावा लागेल, त्यांचं सगळं म्हणजे माहिती घ्यावी लागेल. त्या अनुषंगाने आजची ही बैठक होती.
एकंदरीत सध्या अशी चर्चा आहे की राजकीय वर्तुळामध्ये मागील जी निवडणुका जे पाहिल्या होत्या, कारण त्या ज्यावेळेस खासदारकीसाठी वसंतराव चव्हाण कैलासवासी हे त्यांनी खासदारकी लढवली होती आणि त्यांना त्यावेळेस यशही मिळालेलं होतं, पण त्यानंतर काँग्रेस पक्ष काँग्रेस हे कुठंतरी खचल्या चाललंय आणि बाजू ढिसळत चालली आहे असंही बोलल्या जाते, त्याबद्दल काय सांगा?
अख्खा महाराष्ट्र बघतोय हा, आणि आमचे नेते, विरोधी पक्ष नेते, आमचे नेते राहुलजी गांधी सतत वारंवार सांगताय की महाराष्ट्राचं इलेक्शन चोरीला गेलंय. त्यांचा निवडणूक आयोगावर पण आक्षेप असा आहे की आम्हाला त्यावेळेसचे फुटेज द्या की तुम्ही म्हणताय दहा टक्के वोट जे वाढलं पाच नंतर त्याचं आम्हाला फुटेज द्या, सीसीटीव्ही फुटेज द्या. पण आपल्यालाही माहिती आहे की नंतर काय काय त्यांनी पास करून घेतलं आणि ते फुटेज कसं डिस्ट्रॉय करायला सांगितलं पंधरा दिवसामध्ये आफ्टर इलेक्शन. आणि हे जे काही आहे, हे जे तुम्हाला आकडा दिसतोय, जे काही विधानसभा निवडणूक लढ म्हणजे पूर्ण ते विजयी झाले युतीचे उमेदवार, पण आणि जे काही पक्षांतर होत गेली त्याच्यानंतर आजही बघताय सगळ्या तालुक्यामध्ये, सगळ्या जिल्ह्यामध्ये लोक सत्ताधारी पक्षामध्ये मी जाऊ का तू जाऊ अशा पद्धतीमध्ये त्यांची ओढ चालू आहे त्यांच्या प्रवेश पक्ष प्रवेशासाठी. जाणारे सगळे पदाधिकारी आहेत आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे हे कोणत्या विकासासाठी जात नाहीयेत, फक्त सत्ता, पैसा, पैसा, सत्ता एवढ्यासाठी ही लोक जात आहेत. पण कॉम साधारण लोकांचा म्हणजे जनतेचा विचार याच्यामध्ये किंचितही नाही. आणि आज काँग्रेस ही विचारधारा म्हणजे लोकांचा पक्ष आहे, लोकांची विचारधारा, लोकांचा सर्वसामान्यांचा विचार करणारा पक्ष आहे. लोक मागच्या चौदा वर्षातलं जे काही जीव जगजीवन आहे आणि आत्ताचं जे जगजीवन आहे लोक याची तुलना करताय. लाडक्या बहिणीला पंधराशे दिले, पण बहिणी म्हणतात बाबा ते पंधराशे दिले आणि किती काढत आहेत आमच्याकडे. सगळ्यांना माहिती आहे, गोड तेल मागलं, गॅस मागलं, सगळं सगळं मागलं. जीएसटी नको तेवढी भरमसाठ वाढलेली आहे. शेतकरी कर्जमाफीचं तुम्हाला आश्वासन देऊन सुद्धा आज कर्जमाफी नाही, म्हणजे शेतकरी त्रस्त आहे. बेरोजगार युवकांना रोजगार नाहीये, जे काही कंत्राटच्या भरती चालू आहे तेही नीट नाहीये, पगार आज नाहीयेत. आज तुम्ही बघा आरोग्य कर्मचाऱ्याचे पगार नाहीयेत जे कंत्राट भरतीवर गेलेले आहेत त्यांचे. आज कालच तुम्ही पोस्ट वाचली असेल की जो सरकारी जे गुत्तेदार वगैरे जे लोक आहेत कॉन्ट्रॅक्टर्स, त्यांचे पेमेंट रुकलेलं आहे. एकाच काल तिसीतल्या पोरांनी आत्महत्या केली कॉन्ट्रॅक्टरनी. म्हणजे हे जे सगळं चालू आहे, महिलांवरचे अन्याय अत्याचार बघताय तुम्ही. आज महिला रस्त्याने, कॉलेजच्या मुली सुरक्षित नाहीये.
आमची ताई आज काल माझी जिल्हा कार्याध्यक्ष आहे, ताई काल तिथे जात होती एशियन कॉलेजच्या समोरून, एक मुलगी चार पोरांनी मोटरसायकलनी घेरलं. तिनं सांगितलं अरे मी तिची मावशी आहे, मी तिला न्यायला आले, तेव्हा ते पोरं पळून गेले. म्हणजे ही परिस्थिती आज महिलांच्या सुरक्षिततेची आहे. महिलांच्या अत्याचार तुम्ही सगळे वाच ऐकताय आणि हे कितीही जाऊ दे येऊ दे, पण लोक नक्की काँग्रेस सोबत आहेत.
म्हणजे एकंदरीत हे जे सरकार आहे हुकुमशाहीचं सरकार आहे आणि मनमानी पद पद्धतीने हे कारभार करत आहे असं म्हणायचं थोडक्यात तुम्हाला.
बिलकुल मनमानी. आणि काय करतायत ते इलेक्शन जिंकण्यासाठी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि आज आपण उघड्या डोळ्यानं बघतोय, संसदेत कमी लोक संसदेच्या बाहेर आंदोलन करणारे, कालचं दिल्लीतलं उदाहरण बघा तुम्ही. हुकुमशाही चालू आहे सगळी आणि या हुकुमशाहीला जनता कंटाळलेली आहे. भलेही आज काँग्रेसमध्ये आमच्या जाणारे जास्त दिसत असतील, पण लोक आमच्यासोबत.
मागील निवडणुकीमध्ये जनता काँग्रेसच्या पाठीमागे होती हे सगळ्यांना माहिती होतं आणि तसं तुम्हाला यशही मिळालेलं होतं. परंतु नंतरच्या काळामध्ये जे अपयश आलं काँग्रेस पक्षाला काँग्रेसला, तर यानंतर आता आगामी जे जिल्हा परिषद आणि पंच पंचायत समितीच्या निवडणुका ज्या आहेत तर त्यासाठी तुमची काय रणनीती असणार आहे?
मागचं जे तुम्ही म्हणताय की आम्ही लोकसभेला भरघोस मतांनी निवडून आलो,
तसं काँग्रेसच्या बाजूने तसं ते वातावरण होतं आणि जनताही होतीच.
वातावरण होतं, हं जनता पण होती. पाच वर्षामध्ये एकोणीस पासून ते चोवीस पर्यंत, म्हणजे या पाच वर्षामध्ये किती वोटर्स वाढले होते? टोटल एकतीस लाख. हं? आणि त्याच्यानंतर लोकसभेपासून विधानसभेपर्यंत किती महिन्यात? चार ते पाच महिन्यामध्ये पुन्हा लोकसभा पुन्हा संख्या किती वाढली लोकांची? एक्केचाळीस लाख. हे कसं वाढलं? सामान्य माणसाला पण प्रश्न पडणारा प्रश्न आहे. अशा पद्धतीत त्यांनी ही जिंकलेले इलेक्शन
म्हणजे निव निवडणुकीच्या तोंडावर जाणीवपूर्वक केलेले हे षडयंत्र म्हणावं लागेल थोडक्यात.
षडयंत्र आहे, त्यांनी ही फुगवलाय आकडा. आम्ही तेच तर मागतोय ना, लोकांची नावं द्या, त्यांचे मोबाईल नंबर द्या किंवा त्यांचा ऍड्रेस द्या, आम्ही जाऊन शोधतो ना ती लोक कोण आहेत तुम्ही वाढवली. म्हणजे हे जे काही विधानसभा आहे, तुम्ही जे म्हणताय ना स्थानिक स्वराज्य संस्थेत कसं, बिलकुल आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिंकू.
खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण यांच्याबद्दलही थोडीशी जनतेमध्ये नाराजी आहे. देगलूरमध्ये म्हणावं थोडं काँग्रेस पक्षासाठी जी लोक जी होती, कार्यकर्ते होते, तर एकंदरीत त्यांच्याकडे थोडासा नाराजीचा सूर दिसून येत आहे. तर यामागचं म्हणजे नेमकं कारण काय, किंवा खासदारने देगलूर तालुक्याकडे दुर्लक्ष केलं असं वाटतं, आम्ही म्हणावं का त्याबद्दल तसं काही?
नाही तसं नाही, तसं तर होणार नाही. आपण पण समजून घ्या. पाच आता त्यांना किती महिने झालेले आहेत? एक पाच महिने झाले खासदारांना, आणि त्याच्यानंतर दोन दोन अधिवेशनं झाली, हं प्रत्येक ठिकाणचं त्यांचं बोलवणं झालं आणि मतदारसंघ खूप मोठा आहे. त्यांनी इथून देगलूरला रेस्ट हाऊसमध्ये येत असतील. थोडंसं कसं असतं की मी एक खासदार म्हणजे खूप मोठं क्षेत्र आहे, प्रत्येक माणसाचं समाधान होणं थोडं कठीण असतं, पण तरी पण आज आमची चर्चा झाली आहे. तुम्ही जे म्हणताय ना थोडीफार नाराजी असेल कोणाची, ते नाराजी आम्ही निश्चितपणे या एक काही दिवसामध्ये मीटिंग होईल, खासदार साहेब येणार आहे तिकडे, येतील तेव्हा सगळी लोकांची नाराजी दूर होईल. ती कसं असतं, एक मूल आपल्या याच्याकडे कसं असतं, आम्ही आज नेत्याकडे काय बघतो की आपल्या मतदारसंघाचा तो नेता आहे आणि आमचं कारण आम्ही त्यांच्याजवळच मांडणार ना. जे काय आमची नाराजी आम्ही कुणाला बोलणार आहे, आम्ही त्यांनाच बोलणार आहे, तशी ती नाराजी आहे. निश्चितपणे त्यांनी त्यांच्याशी बोललं की दूर होऊन जाईल.
लोकसभेच्या वेळेस ज्यावेळेस कैलासवासी वसंतराव चव्हाण निवडणुकीला होते आणि त्यांच्या जे काही सभा झाल्या होत्या, लोकांच्या भेटीगाठी झाल्या होत्या, त्यावेळेस त्यांनी काही आश्वासनं दिली होती लोकांना किंवा मी निवडून आल्यानंतर हे करेन, त्यांनी ते दिलेलं होतं. परंतु ज्यावेळेस त्यानंतर रवींद्र चव्हाण हे खासदार म्हणून निवडून आले त्यावेळेस त्यांनी जे आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता होत नाहीये असंही बोलल्या बोलल्या जाते.
होईल ना, अजून आपल्याला कालावधी पण भरपूर आहे ना, एकाच याच्यामध्ये सगळी पूर्ण होणार नाही, पण निश्चितपणे दा वसंतदादा चव्हाणांनी जो दिलेले शब्द असतील रवींद्रदादा पूर्ण करतील
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला काँग्रेस पक्षाला भरभरून यश मिळेल असं वाटतं.
नक्की. फक्त आमच्या माझ्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना तेवढी मेहनत घ्यावी लागेल, लोकांपर्यंत पोहोचावं लागेल निश्चितपणे.
ओके, धन्यवाद.
आतापर्यंत <clears throat> खासदार साहेबांनी देगलूर तालुक्यामध्ये एकही बैठक कार्यकर्त्याची घेतलेली नाही अशी कार्यकर्त्यामध्ये चर्चा आहे. तर ती बैठक पुढे होईल का नाही?
निश्चितपणे होईल. एक पंधरा दिवसामध्ये खासदार साहेबांची बैठक होईल, पण याच्या आधी देगलूर तालुक्यामध्ये खानापूरला साहेबांची बैठक झालेली आहे खासदार साहेबांची, म्हणजे लोकलमध्ये जरी नाही झाली, सॉरी शहापूरला तिथे बैठक झालेली आहे. त्यामुळे देगलूर तालुक्यात एका ठिकाणी झालेली आहे, फक्त शहराचा
शापूर नाही नाही शापूरला तो होता तो कार्यक्रम तो नागरी सत्कार होता, तो ना, नागरी सत्कार होता, बैठक नव्हती ती.
हा
बैठक नाही.
बैठक होईल, निश्चित होईल. कारण कसं आहे ना,
हा, आणि दे, दे आता मागे ज्यावेळेस निवडणुकीच्या पिरियडमध्ये त्यांना ज्या ज्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मदत केलेली होती, सहकार्य केलेलं होतं, ते मुख्य जे कार्यकर्ते आहेत ते नाराज आहेत आणि ते बाजू गेलेत, म्हणजे दूर गेले असं असं बोलल्या जाते.
कसं आहे आता जरी त्यांचं जरी थोडंसं नाराजी असेल ना, निश्चितपणे खासदारांच्या बैठकीनंतर ही नाराजी दूर होईल.
नाही, राज्यसभेचे खासदार देगलूरला चार ते पाच वेळेस येऊन बैठका घेतात आणि जातात, तर काँग्रेसचे खासदार हे देगलूरला येऊन बैठक का घेत नाहीत? हा.
कामाची व्यस्ततेमुळे त्यांचं होत नसेल ना, पण आता पंधरा दिवसामध्ये त्यांची होणार आहे बैठक.